तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा लाडका मथुर 1001 आपल्याला पुन्हा एकदा बिनजोडच्या मैदानात पळताना दिसणार आहे. आता मथुर आपल्याला कधी आणि कोणत्या मैदानात पळताना दिसेल याचबद्दलचे अपडेट आपण या व्हिडिओद्वारे आपल्याला देणार आहोत. तर मंडळी, आपण बघू शकता, जो मथुरचा बॅनर सोडलेला आहे त्यामध्ये क्लिअर असे लिहिले आहे की आम्हाला कोणत्या पण साईडने जोड द्या. म्हणजेच आपला मथुर यावेळेस डाव्या आणि उजव्या कोणत्या साईडने पळण्यास सज्ज आहे. आपण मागच्या उसाटणे अड्ड्यात बघितलाच असाल की मथुर आणि शेरा आणि त्यांच्या विरुद्ध गाडी होती वजीर आणि सर्जा. या झालेल्या प्रेक्षणीय आणि मैत्रीपूर्ण लढतीमध्ये मथुरने डावीने पळून विजय प्राप्त केला होता. मंडळी, ही होणारी शर्यत 2 गोंडे 11 बादल्या 2 बोकड म्हणजे जवळजवळ 1 लाखाच्या वर असून इताडे फाटी भिवंडी येथे 9 तारखेच्या बिंजोडच्या मैदानात होणार आहे आणि ही शर्यत दोन्ही बैल सांगून होणार आहे. तर मंडळी, मथुर आता उजवीप्रमाणेच डावीनेही जबरदस्त असा स्पीड लावत असल्याने ही शर्यत नक्कीच प्रेक्षणीय आणि मैत्रीपूर्ण होईल. तर मथुरला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.